सध्याच्या डिजिटल युगात विज्ञानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे लहान वयातच मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टी रुजवली पाहिजे. शालेय स्तरावरील विज्ञान प्रदर्शनातून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन तयार होईल, असं प्रतिपादन माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील कंथेवाडी इथं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील कंथेवाडी प्राथमिक शाळेत तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित केलंय. प्रदर्शनाच्या शुभारंभानिमित्त ग्रंथदिंडी काढण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते रोपट्याला पाणी घालून प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे यांनी शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, प्रमोद तोनकर, सुरेश संगपाळ, वसंतराव पाटील यांनी मनोगतं व्यक्त केली. माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. नैसर्गिक साधनांचं नुकसान मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. पर्यावरण संवर्धनासाठी विज्ञान उपयुक्त ठरणार आहे. अंधश्रद्धेला बळी पडणाऱ्यांची संख्या विज्ञानामुळे कमी होतीये, असं त्यांनी नमूद केलं. विद्यार्थ्यांनी शाश्वत विकासासाठी प्रयत्न केले पाहिजेत. डिजिटल युगात विज्ञानाचं महत्त्व वाढलंय. शाळा शाळांमधून वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणारे विद्यार्थी घडवले पाहिजेत, असं साळुंखे यांनी नमूद केलं. माजी सभापती वंदना पाटील, सरपंच जया पाटील, विश्वास पाटील, मुख्याध्यापिका शुभांगी जाधव, SS Patil यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.